बातमी आहे आगीची. पिंपरी चिंचवड शहराच्या सम्राट चौकामधील रामा बिल्डिंग मधील सातव्या मजल्यावर आज दुपारी चारच्या सुमारास सर्व्हर रूमला आग लागली. लागलेल्या आगीची माहिती अग्निशामक दलाला मिळताच अग्निशामक दलाचे चार बंब घटनास्थळी येऊन आगीवर नियंत्रण मिळवले. सुदैवाने आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
चार पंधराला आम्हाला चार चौदाला आम्हाला कॉल आलाय, अं, सदर ठिकाणी इलेक्ट्रिक ला आग लागली म्हणून वर्दी दिली. इथं प- इथं अं, आगीवरती समक्ष पाहणी के- केली असता अं, खूप प्रमाणे धूर होता आणि अं, पाण्याची कमतरता भासली.
आग कशामुळे लागली? किती मजल्यावर लागली? किती नुकसान झालं?
आगीचं आगीचं कारण समजू शकलो नाही. अं,
आग कशाला लागली आहे?
आग अं, एक इलेक्ट्रिक सर्व्हर रूम होता, अं, त्याला आग लागली होती आणि सातव्या मजल्यावरती आग होती. रेफ्यूज एरिया होता, त्याच्यामुळं जीवितहानी झाली नाहीये आणि अं, सर्व काही सुरळीत आहे.